मंडळी, आजची रेसिपी खूप खास आहे. आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्टाईल एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेले सोजीचे लाडू. सोजी आणि सुजी ह्या दोन्हीमध्ये फरक असतो. सुजी म्हणजे रव्याचे लाडू. हे लाडू रव्याचे नाही आहेत. खायला तर खूपच टेस्टी लागतात, तोंडात ठेवताच विरघळून जातात. ही माझ्या सासूबाईंनी सांगितलेली एकदम मराठवाडा स्टाईल पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हे लाडू नक्कीच आवडतील. सर्वप्रथम मी एक टोपलं घेतलं होतं, त्यामध्ये 4 ग्लास गहू ॲड केले होते. गहू आधी स्वच्छ निसून वाळून घेतलेले पाहिजेत. 4 ग्लास गहू ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये मला लागेल तेवढ्या गरजेनुसार मी पाणी ॲड केलं होतं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गहू पूर्णपणे पाण्यामध्ये भिजले पाहिजे इतकं पाणी ॲड करायचं. नंतर त्याला हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. एक 4 ते 5 मिनटं व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर तसंच गव्हाला पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटासाठी ठेवून द्यायचं. एक 10 ते 15 मिनटानंतर गहू व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे पाण्यातून उपसून घ्यायचे आणि चाळणीवर टाकायचे. सर्व गहू मी अशाच पद्धतीने उपसून घेतले आणि चाळणीवर पूर्ण पाणी निथळेपर्यंत एक 15 ते 20 मिनिटासाठी तसेच ठेवून द्यायचे. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर त्याला मी एका अशा कॉटनच्या कपड्यावर काढून घेतलं आणि त्याला त्याच्यामध्येच व्यवस्थित गुंडाळून ठेवलं. गहू असे गच्च कोणत्याही एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. व्यवस्थित बांधल्यानंतर मी गव्हाला ओव्हरनाईट असंच बांधून ठेवलं होतं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित गाठ बांधून घ्यायची आणि गहू रात्रभर किचनमध्ये असे ठेवून द्यायचे. सकाळी ते बांधलेले गहू काढायचे आणि त्याच कपड्यामध्ये असे पसरून ठेवायचे. वेगळा कपडा घेण्याची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, उन्हामध्ये त्याला वाळवायचं नाही. घरामध्येच फॅनखाली एक अर्धा ते 1 तासासाठी त्याला तसंच थोडंसं ड्राय करायला ठेवायचं. नंतर त्याला गिरणीतून दळून आणलं आणि सोजीच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलं. सोजी रेडी आहे. आता आपण लाडू बनवायची प्रोसेस सुरू करूत. एका मोठ्या जाडबुडाच्या कढईमध्ये मी 3 मोठे चमचे साजूक तूप ॲड केलं होतं आणि थोडं थोडं बॅचमध्ये सोजी मंद आचेवर व्यवस्थित परतून घेतली. एकदाच भरपूर सारी सोजी ॲड नाही करायची, थोडी थोडी करून व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित सर्व साईडनी सोजी परतून घेतली जाईल. सोजी ही गव्हासारखी खूप बारीकही नसते आणि रव्यासारखी खूप जाडसरही नसते, त्यामुळे तिला भाजायला जास्त वेळ लागत नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडासा कलर चेंज झाला की आपण सोजी काढून घ्यायची. मी सुरुवातीला खूप सारं तूप ॲड नाही केलं.
कारण जास्त तुपामध्ये भाजली तर सोजीमध्ये खूप साऱ्या गाठी बनतात. आपण तूप नंतरच्या स्टेपमध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित भाजून झाली आणि थंड झाली तर 2 ग्लास सोजी मागे 1 ग्लास पिठी साखर ॲड करायची. ही पिठी साखर मी व्यवस्थित ग्लासनी मोजून घेतली होती. ग्लासचं प्रमाण लक्षात ठेवायचं म्हणजे लाडू आपले एकदम परफेक्ट बनून तयार होतात. 2 ग्लास साखर ॲड केल्यानंतर मी थोडीशी साखरमध्ये विलायची ॲड करून त्यालाही मिक्सरमधून बारीक केलं. तर साखर आणि विलायचीची पूड मिक्स केली होती आणि ती पण मी आपल्या लाडूच्या पिठामध्ये ॲड केली. सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर, विलायचीची पूड ही आपल्या सोजीमध्ये सर्वत्र व्यवस्थित एकसारखी मिक्स झाली पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 2 वाटी साजूक तूप मी असं पातळ करून घेतलं होतं आणि ते थोडं थोडं करून मी ॲड केलं आणि ते पण मिश्रणामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तूप ॲड करायच्या आधीच साखर आणि विलायची पूड मिक्स झाली पाहिजे. सुरुवातीला सोजी भाजताना आपण खूप कमी साजूक तूप वापरलं होतं, कारण ह्या स्टेपला आपल्याला ॲक्च्युअलमध्ये साजूक तूप ॲड करायचं होतं. त्यामुळे साजूक तूप थोडं थोडं ॲड करून आपण व्यवस्थित त्याचा असा गोळा बनेल तोपर्यंत थोडंसं तूप ॲड करायचं. फक्त 2 वाटी साजूक तूप आपल्याला लागेल. साजूक तूप हे लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. त्यानंतर आपले लाडू एकदम छान चविष्ट आणि तोंडात टाकताच विरघळतील. नंतर ह्या मिश्रणाचे लाडूचा आकार देऊन संपूर्ण लाडू बनवून घ्यायचे. ही लाडू बनवण्यासाठी मेहनत थोडीशी आहे, पण खाल्ल्यानंतर नक्कीच त्या मेहनतीचं चीज होईल. तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुम्हाला हे लाडू कसे वाटले. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.